सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक तीन हजार सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक एकावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंचावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक चार हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक बाराशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.